नमस्कार मंडळी, तर हे बघा आपली तूर एकदम नंबर एक क्वालिटीची आली. आणि ह्याच्यामध्ये होती बघा सोयाबीन, सोयाबीन काढून घेतली. ह्याच्यामध्ये पेरायचं होतं परंतु राहून गेलं आणि आता रात्रीच पडलाय बघा पाऊस, त्याच्यामुळं बघा हे एकदम असं टवटवीत झाली. तर ह्याला इकडं आपल्याला नाही पाणी ह्या शेताला देण्यासाठी, तर मध्ये अधूनमधून म्हणलं पट्टे तरी होतील, त्यासाठी बघा हे अशी नंबर एक क्वालिटीची बघा शेंग कशी लागली, चमकदार शेंग लागली मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये बघा इकडं लाल पण फुलं आहेत, तर ह्याची व्हरायटी थोडी वेगळी असावा असं माझं म्हणणं आहे. तर मित्रांनो बघा ही इकडं पिवळी फुलं दिसतेत आणि इकडं ही लाल फुलं दिसतेत. तर अशी कोणा कोणा बघितली सोयाबीन आपल्या शेतामध्ये ते आपल्याला कमेंट करून सांगा. तर बाज बाकी तर अजून कुठं दिसत नाही, त्या तिथे एक समोर दिसतंय, त्या तिथे एक, तर तुम्हाला झूम करून थोडं दाखवतो. तर ह्या का इथे एक थोडंसं दिसतंय लाल गफाटा, तर बाकी तर कोणकडंच नाही. तर बघा मित्रांनो ह्याला आता आपण बघूया नंतर कसे शेंगा लागते, तुम्हाला नंतर मी दाखवून घेतो. तर मित्रांनो ह्या पद्धतीनं आपली सध्याचं तुरीचं कंडिशन आहे. मित्रांनो आता शेंगा लागणार आहेत आणि ह्याला पाणी नव्हतं त्याच्यामुळं आपण ह्याच्यामध्ये काय पेरलेलं नाही. आणि ह्या पट्ट्याचा आता बघा रात्री पडला पाऊस, त्याच्यामुळं ही असं एकदम सोया सोयाबीनमध्ये आंतरपीक म्हणून समजा असं घेतलेली. तर बघा हे फट्टे असे वाकलेत. आता ह्याच्यामध्ये तर पेरायला गेलं काही तर काही येणार नाही, त्याच्यामुळं आता ह्याच्यामध्ये आपल्याला काही पेरायचं नाही. पेरलं तर हरभरे पेरायचं, जेणेकरून आपलं एका पाण्यावर येऊन जाईल, किंवा नाही पाणी दिलं तरी पण येऊन जाते. कारण आत्ताच काल रात्रीच पडला खूप पाऊस. तर बघा हे वरून काळं रान आहे, तर हे काळं रान तर अक्षरशः टेकायला आलं आहे. बघा हे किती असं जबरदस्त क्वालिटीची आता ह्याला शेंगा लागल्यानंतर हे खाली टेकणार. आता ह्याला काय आपण टेकणं पण देऊ शकत नाही. बघू शकता हे इतकं मोठं एक तासाचं अंतर आहे ट्रॅक्टरच्या, तरी पण हे असं भरून गेले, मिळून गेले. हे बघू शकताय असं ह्या पद्धतीनं आपलं सध्या तुरीची क्वालिटी. तर बघू शकता डोसक्याच्या वरती गेलेली आपल्या, तर तुम्हाला मी दाखवतो. हे बघू शकताय डोसक्याच्या वरती मित्रांनो, हे बघा डोक्याच्या वरती गेली, हा का किती वरती गेली बघा. आणि इकडून काळं रान आहे वरल्या कडीकून, आणि तिकडं खाली थोडं थोडं मुरमाड रान आहे. तर काळ्या रानावर इतकी जबरदस्त क्वालिटीमध्ये तुरी येते ही. तर मित्रांनो तुम्हाला शेंगा लागल्यानंतर पण दाखवीन आपल्याला आणि किती होईल ती पण दाखवतो. तर हे आपलं चौदा गुंठे क्षेत्र आहे आणि त्याच्यामध्ये एक एक पट्टा घातलेला आहे आपण असं तासागणित ट्रॅक्टरच्या. तर हे बघू शकता ह्या पद्धतीनं असं तूर आलेली. तर नंतर तुम्हाला दाखवील पण की किती आपल्याला तूर होणार आहे ह्याच्यामध्ये. तर चौदा गुंठे क्षेत्र आहे. तर तुम्हाला पट्टी जर सांगायचं झालं तर मी तुम्हाला पट्टे आता मापून दाखवतो. प्रत्येक तासागणित एक पट्टा आहे. तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. तर तिकडले दोन चांगले काय नाही, तर तिकडले बांधाचे कडीकून आणि इकडून पण एक नाही. तर खरे तर सहा पट्टे एकदम क्वालिटीची. इथून वरी तर जबरदस्त एकदम क्वालिटीची तूर आली, कारण इथं काळं क्षेत्र आहे इथं, त्याच्यामुळं एकदम भारी क्वालिटीमध्ये आली. तर तुम्हाला अजून दाखवतो कॅमेरा फिरवून बघा, इथून इकडं, इथून इकडं वरती हे बघू शकताय एकदम असं क्वालिटीमध्ये तूर, अशी तूर यायला पाहिजे मित्रांनो. तर अशी तूर जर आली तर आपल्याला जबरदस्त उत्पन्न भेटून जाणार आहे. तर मित्रांनो सांगायचं तात्पर्य एवढंच की जर तुमचं पीक एकच म्हणजे कोरडवाहू क्षेत्र असेल आणि पाण्याची टंचाई असेल तर तुम्ही अशी पट्टी घालून त्याच्यामधून थोडंफार आर्थिक नफा मिळवू शकता मित्रांनो. कारण एकदा जर भिजवलं ह्याला आणि नाही भिजवलं तरी तूर ही येऊन जाते. सोयाबीन निघाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला नाही पेरलं तरी पण सोय ह्या तुरीचं उत्पन्न आपल्याला भेटून जाणार आहे. तर मित्रांनो हे बघा अशी क्वालिटीमध्ये आपली तूर आलेली सध्याला. तर हे बघू शकताय आपलं क्षेत्र चौदाच गुंठ्याचं क्षेत्र आहे मित्रांनो, हे हे बघू शकताय. तर सांगा आमची तूर कशी वाटली तुम्हाला. आणि ती तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लालग्या ह्याचं झाड, तर त्याचं पण तुम्हाला तूर नंतर शेंगा लागल्यानंतर तुम्हाला दाखवून घेतो. तर मित्रांनो कसं वाटलं हे आमचा प्लॉट, सध्या एक चौदा गुंठ्याचाच प्लॉट आहे. तर कमेंट करून नक्की कळवा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आमचे असेच व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.